काँग्रेससाठी कुटुंब हेच सर्व काही आहे, तर भाजपासाठी मात्र देशापेक्षा मोठं काहीच नाही, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. मध्य प्रदेशमधल्या मुरैना इथे आयोजित निवडणूक प्रचारसभेत ते आज बोलत होते. देशासाठी आपलं जीवन पणाला लावणाऱ्या सैनिकांची वन रँक वन पेन्शनसारखी काँग्रेसनं मागणी पूर्ण होऊ दिली नाही. भाजपानं मात्र सरकार स्थापन करताच वन रँक वन पेन्शनची मागणी लागू केली, असं पंतप्रधान म्हणाले. काँग्रेसनं सीमेवरच्या सैनिकांचे हात बांधले होते, असा आरोपही त्यांनी केला.
कांग्रेस की पॉलिसी है जो देश के लिए सबसे ज्यादा योगदान करे, सबसे ज्यादा मेहनत करे, सबसे ज्यादा समर्पण करे, उसे सबसे पीछे रखो. इसलिए कांग्रेस ने इतने वर्षों तक सेना के जवानों की वन रैंक वन पेंशन जैसी मांग पूरी नहीं होने दी.
देशाच्या संसाधनांवर पहिला हक्क गरिबांचा असल्याचा पुनरुच्चार पंतप्रधानांनी यावेळी केला. कर्नाटक राज्यात काँग्रेसचं सरकार आहे. तिथे ओबीसी समुदायांमध्ये काँग्रेसनं नव्या समुदायांचा समावेश केल्याचं सांगून काँग्रेस पक्ष कायम तुष्टीकरणाचं धोरण अवलंबत आला असल्याचा आरोप पंतप्रधानांनी केला.